गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर सकाळी सकाळी छान अशी पूजा करून झाल्यानंतर जे काही मोगऱ्याच्या झाडाला मोगऱ्याचं फूल आलं होतं ते मी असं गणपतीसमोर ठेवलं होतं, गणपती बाप्पांसमोर. हे जे गणपती बाप्पा आहेत ना ते मी कम्प्युटर टेबलवरती ठेवलेले आहेत. मला गिफ्ट मिळाले होते ते, तर ते असे मस्त डेस्कवरती ठेवलेले आहेत मी. त्यानंतर दुसरं गुलाबाचं फूल होतं ते मी स्वामींना दिलं. त्यानंतर सर्व आवरून मी स्कूलमध्ये गेली होती आणि स्कूलमधनं दुपारी घरी आल्यानंतर त्रिशाला फार भूक लागली होती, कारण तिला सुट्टी होती, जेवण तिने केलं होतं, पण तरी पण मग तिला भूक लागली होती. ती म्हणे मम्मा मला बाहेरून काहीतरी आण, चिप्स वगैरे. तर म्हटलं नको, चिप्स वगैरे नको. तर मग मी बटर popcorn आणले, कारण कसं चिप्स ते व्हील्स वगैरे देण्यापेक्षा बटर popcorn किंवा popcorn जे ते कधी पण बेटरच आहे. तर मग तिला दुपारी आल्यानंतर मी बटर popcorn करून दिले. आणि सकाळी सर्व आवरून जाते मी, किचन वगैरे सर्व सर्व आवरून जाते घरातलं काम, तरी पण दुपारी आल्यानंतर असे काही माझे म्हणजे भांडे असतात, कारण कसं नंतर त्रिशाचं जेवण होतं, तिच्या पप्पांचं जेवण होतं आणि त्रिशा जोपर्यंत घरात आहे ना तोपर्यंत भांडे होतात माझे <laughs> भरपूर. त्यामुळे दुपारी घरी आल्यानंतर पण असे खूप सारे भांडे मला घासावे लागतात. आणि दुपारचे भांडे कसं दुपारी जर कामावरून नाही ठेवलं ना मग संध्याकाळी फार कंटाळा येतो. त्यामुळं मी आल्यानंतर फ्रेश होऊन येणं लगेच किचनमध्ये म्हणजे जे काही काम असतं ना ते करायला लागून जाते. आणि दुपारी पण सर्व काम आवरता आवरताना मला 3:45 किंवा कधी कधी 4 पण वाजतात. तर हे बघा इथे 3:45 वाजत आले होते मला सर्व काम आवरता आवरता. त्यानंतर थोडा आराम केला आणि संध्याकाळी आम्ही गेलो होतो कॉफी पिण्यासाठी. तर हे जे आहेत ना हे सिंहगड कॉलेज आहे. तर असा काही होता आजचा दिवस. बाय.